Today's last day. आम्ही आता चाललोय बिर्याणी खाण्यासाठी. एखादं हॉटेल बघतो आम्ही आता कुठं तरी. बघत राहा तुम्ही. सलेमारी सरोवर, छत्रपती संभाजीनगर. अरे, गेटचं काम चालू काय आहे? दिल्ली दरवाजा. ना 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 ना, इकडे जिमलं भारी होती एक मागे. आसमां पे होके हम तेरे बिन नहीं हो जाते. इथं आमचं कॉलेज होतं जुनं. वडापाव इथं.
इथे पाणी भेटतो ना गोलीवर वडापाव.
काय? काय कोल्हापुरी आला म्हणतो तू?
नाही, गोली गोली क्रंची वडापाव.
हा, खायला. S B college, Saraswati Bhavan college. माझ्या जुन्या आठवणी माझ्या झाल्या. याच कॉलेजमध्ये मी शिकलो होतो. नहीं हुआ तो हम लोग जा रहे अभी. काय करे, काही समजत नाही आम्हाला. सो गाईज, इथं आम्ही आता बिर्याणी खाण्यासाठी जाणार आहे. बघू शकता तुम्ही, श्रीनाथ ज्वेलर्स. एस एस वाल्यांना बी मोबाईल शॉप गेले सगळीकडे. हा, अरे.
इथं खाणे का कुठे ते हा.
कुठे घे? अरे बाप. सो गाईज, आता मी खाणार आहे चिकन थाळी. एकशे सत्तर रुपयात अनलिमिटेड थाळी. सेवा बिर्याणी अनलिमिटेड थाळी एकशे सत्तर रुपये. खरी याला केस वाढव किती दिवस लागले असं नाही एवढे.
डोंगर कोसळला आहे.
तुमच्यावर का
मार
नाही आलं का तुमच्यावर?
परत चालू परत चालू.
हाय, आमचा बारकू फक्त दिवस झाला की मोबाईल बघतो, रात्र झाली की मोबाईल बघतो, फक्त मोबाईल किंग. बघा बघा कदा मोबाईल बघतो फक्त. आणि ही ढुसड नुसतीच खात राहती खुसड. पोटामध्ये काय काय बसतं काही समजत नाही हिच्या. हे खाणं आणि टीव्ही पाहणं बस एवढंच येतं तिले. काय होय? सहज ब्लॉग येऊ हे पा, सौरभ जोशी पाहती फक्त सौरभ जोशी.
हॅशटॅग सौरभ जोशी.
हॅशटॅग सौरभ जोशी. वा रे वा, खाणं म्हशीचं वान घुशीचं. हो हो, हे बाय चिंगूर.
वैसे होटल की तरह.
अ, दातू.
हमारे खर्चा आया है अराउंड.
<laughs>